नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा बऱ्याच दिवसातून मी कहाणी घेऊन आलेली आहे, ती अगदी मनाला लागणारी आहे. सकाळ सकाळी बँकेच्या आवारात एक म्हातारी ओरडत हुज्जत घालत होती. तिचा आवाज इतका कर्कश होता की बँकेतले स्टाफ एक क्षणभर थबकले. ती निराधार योजनेतील तिची पेन्शन मागत होती, पण यादीत तिचं नाव नव्हतं, कारण शासकीय टेक्निकल त्रुटीमुळे तिचे नाव वगळण्यात आले होते. हा कथा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की शेअर करा, मला कमेंट करा. आणखी मी नवनवीन कल्पना तुम्हाला टाकत जाईल. गावातील महाराष्ट्र बँकेच्या शाखेत अमरनाथची नुकतीच बदली झाली होती. टापटीप राहणीमान, नाकासमोर काम आणि समोरच्याच डोळ्यात बघून बोलण्याची सवय असलेला हा तरुण पहिल्याच दिवशी बँकेच्या गडबडीत गोंधळून गेला होता. मनाला भावणारी अशी कथा आहे. आवडत असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिचं एकच म्हणणं होतं, तुम्ही खाताय माझे पैसे, तुम्ही खाताय माझे पैसे. अमरनाथने स्टाफकडून विचारपूस केली. उत्तर मिळालं, तिचं दर महिन्याच ते नाटक आहे. कधी येते, भांडते, ओरडते आणि मग निघून जाते. पण दुसऱ्या दिवशी काहीतरी वेगळंच घडतं आणि दुसऱ्या दिवशी काहीतरी वेगळंच घडलं. पुढे ऐका हां, मनाला सुन्न करून टाकणारी गोष्ट होती. आणि दुसऱ्याच दिवशी जेव्हा ती आली ना, अमरनाथने कॅश काउंटर घेतले होते. ती लाईनमध्ये उभी राहिली आणि तिचा नंबर आला की पुस्तक दिले आणि भांडणाच्या तयारीत ती उभी राहिली. ती म्हणजे कोण? म्हातारी. अमरनाथने तिला काही न बोलता 500 रुपयाच्या नोटा काढून दिल्या. ती क्षणभर गोंधळली आणि मग त्या पैशांकडे पाहून डोळे लुकलुकत म्हणाली, माझी पेन्शन थटवताय होय? आज कशी दिली? येत नाही म्हणायचं आणि आता कसली दिली? स्टाफ सगळा अचंबित झाला, पण कुणाला काही कळले नाही. त्यानंतर दर महिना ती म्हातारी वेळेवर बँकेत येऊ लागली, पेन्शन घेऊन जाऊ लागली. ती दर महिन्याला म्हातारी बँकेत येऊ लागली आणि पेन्शन घेऊन जाऊ लागली. एक वर्ष, 1.5 वर्ष सरलं. दर महिन्याला ती आली, लाईनीत उभी राहिली, पुस्तक दिलं आणि तिच्या हक्काच्या पेन्शनचे अमरनाथकडून पैसे घेत राहिली.
अमरनाथने एकदाही तिला खरं सांगितलं नाही की ते पैसे त्याच्या पगारातून जात आहे. ते पैसे त्याच्या पगारातून जात आहेत. त्या दरम्यान त्यांची चांगली ओळख झाली. अमरनाथ तिचं पुस्तक घेताना हसून म्हणायचा, आजी येतंय की नाही आता शासनाकडून पेन्शन? तुमचा दरारा सगळ्यांवरच आहे हं. आणि ती काही बाही बडबड करत पैसे घेऊन जायची. दोघात चेष्टा मस्करीत चालू लागले. परंतु एके दिवशी अमरनाथ बँकेत नव्हता. ती आली, लाईनीत उभी राहिली, पुस्तक दिलं, पण स्टाफने तिला सगळं सांगितले. तिचं खातं बंद झालं आहे. तिला राग आला आणि ती अजून बडबड करू लागली. तो साहेब कुठे? तो दर महिन्याला देतो मला माझी पेन्शन. आणि आता काय झालं? आज काय झालं? स्टाफने सांगितले, अमरनाथ साहेबांचा आज अपघात झालाय. ते गंभीर जखमी झालेत आणि कराडच्या दवाखान्यात आहेत. म्हातारी काही बोलली नाही, गप्प बसली. दुसऱ्या दिवशी ती परत आली. पुन्हा विचारलं, पैसे आले नाहीत आणि नेहमीचे अमरनाथ साहेब पण आले नाहीत. ती दंग करू लागली. मुख्य साहेबांनी तिला केबिनमध्ये बोलावलं आणि खरं सांगितलं. व्हिडिओ आवडत असेल, कथा आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजी, तुमची पेन्शन सरकारकडून गेल्या 1.5 वर्षापूर्वीच बंद झाली आहे. अमरनाथ साहेब दर महिन्याला तुम्हाला त्यांच्या पगारातून तुमची पेन्शन द्यायची आणि आता त्यांचा अपघात झाला आहे, बेशुद्ध आहेत, ऑपरेशनसाठी 3-4 लाख लागणार आहेत. तिचा चेहरा पडला. ती काहीतरी बोलली नाही. शांत मान खाली घालून उभी राहिली. तिचे डोळे भरून आले आणि तिथून निघून गेली.
त्याच रात्री कराडच्या हॉस्पिटलमध्ये अमरनाथचे ऑपरेशन करायचे होते. खर्च 4 लाख येणार होता. घरात वडील नव्हते. एक आई, एक लहान बहीण, दोघीही रडत होत्या. स्टाफ आणि साहेबांनी 3.5 लाख त्यांच्या हातात दिले आणि त्यांना मदत केली. ऑपरेशन झाले. काही दिवसांनी अमरनाथ शुद्धीवर आला. हालचाल झाली, बोलू लागला. आईने साहेबांनी मदत केलेल्याचे सांगितले. त्याला खूप अभिमान वाटला की सर्वांनी मदत केल्यामुळे आपल्याला अनमोल जीवन मिळाले आहे. त्यांचे उपकार विसरता येणार नाही. मग एक महिना गेला. तो बँकेत येऊ लागला. काय सुरळीत सुरू झाले. पेन्शन वाटपाचा दिवस आला. अमरनाथ काउंटरवर होता आणि ती म्हातारी पुन्हा आली. पुस्तक दिलं आणि पुन्हा आजारपण, औषधाचा खर्च व कामावर सुट्टीमुळे अमरनाथकडे तिला द्यायला पैसे नव्हते. मग झाले काय? तो म्हणाला, आजी, आज आले नाहीत पैसे, पण इथे दाखवते की उद्या नक्की येणार आहेत. त्याचं बोलणं अडखळलं. त्याच्या डोळ्यातला अपराधीपणा दिसत होता. म्हातारी काही बोलली नाही. ती सरळ आत काउंटरमध्ये गेली आणि एका क्षणात अमरनाथला घट्ट मिठी मारली व जोरात रडू लागली. त्याला काहीच कळले नाही. सगळा स्टाफ बाहेर आला. आश्चर्याने सगळे बघत होते. साहेब केबिनमधून बाहेर आले. पुढे येऊन म्हणाले, आता सांगतो अमरनाथ, हिला सगळं कळलं आहे. तू तिला तुझ्या पगारातील पैसे देत होतास हे जेव्हा तिला कळलं तेव्हा अपघातानंतर तुझं ऑपरेशनच्या वेळी एका तासात हिने तिचं घरातील सोनं गहाण ठेवून 3.5 लाख रुपये माझ्याकडे आणून दिले.
आणि हे एक अट घातली, हे तुला सांगायचं नाही. आम्ही मान्य केलं, पण आज ती थांबू शकली नाही. तू तिला दर महिन्याला मदत करत होतास आणि तिला समजल्यावर तिने कसलाही विचार न करता तिच्या आयुष्याची शिदोरी तुला देऊन तुझा जीव वाचवला. अमरनाथचे डोळे भरून आले. त्याने त्या म्हातारीला घट्ट मिठी मारली आणि दोघे आजी नातू रडू लागला. अमरनाथ म्हणाला, ए आजी, काय एवढं केलंस माझ्यासाठी? आजी रडत म्हणाले, मी परकी असले तरी तुझी आजीसारखीच माझ्यावर प्रेम केलंस. मला 1.5 वर्ष पेन्शन देत उदास, मग मी माझ्या नाताला अशी दवाखान्यात तडफडत ठेवीन का रे बाळा? सगळा बँकेचा माहोल भावनिक झाला. सगळेजण रडत होते. कधी कधी ना आपलं दिलेलं प्रेम आणि मदत न कळत आपल्या आयुष्यात मोठं काही परत घेऊन येतं. कर्माच्या हिशोबात एकही रुपया कमी जास्त राहत नाही. जीवन अनमोल आहे. दिलेलं आपल्याकडे परत येतच. त्यामुळे कर्मावर विश्वास ठेवून कर्म चांगले करत राहा. जशास तसे, जसे आपण पेरले तसेच उगते. म्हणून कर्मावर विश्वास ठेवा आणि चांगले कर्म करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. धन्यवाद.